घाटकोपर भूषण 2025 या पुरस्काराने डिंगोरगावचे सुपुत्र मयूर सुकाळे यांना सन्मानित करण्यात आले. घाटकोपर प्रगती मंच आयोजित घाटकोपर भूषण पुरस्कार 2025 मोठ्या उत्साहामध्ये पार पडला. या सोहळ्याचे किल्ले शिवनेरी जुन्नर तालुक्याचे भूषण आणि डिंगोरगावचे सुपुत्र श्री मयूर सुकाळे यांना कलाक्षेत्राचा घाटकोपर भूषण पुरस्कार प्रदान करण्यात आले. कार्यक्रमाला घाटकोपर परिसरातील अनेक मान्यवर उपस्थित होते. उद्योजक, सामाजिक कार्यकर्ते व नागरिकांनी उपस्थिती दर्शवली. प्रगती मंचाचे अध्यक्ष व श्री ABP माझा पत्रकार श्री प्रशांत बडे यांनी मयूर यांच्या कार्याचा विशेष उल्लेख करून त्यांचे मनापासून कौतुक केले. त्यांनी सांगितले की तरुण कलाकार म्हणून मयूर सुकाळे यांनी आपल्या कार्यातून समाजात वेगळी ओळख निर्माण केली असून त्यांचा हा सन्मान अभिमानास्पद आहे. पुरस्कार वितरण प्रसंगी मयूर सुकाळे यांचे नातेवाईक, मित्रपरिवार व ग्रामस्थ मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. उपस्थित सर्वांनी मयूर यांच्या पुढील प्रवासासाठी शुभेच्छा देत त्यांना प्रोत्साहन दिले. घाटकोपर प्रगती मंचाच्या या उपक्रमामुळे विविध क्षेत्रातील मान्यवर व्यक्तींना योग्य सन्मान मिळत आहे, असं मत उपस्थितांनी व्यक्त केले.